Audio Jungle. Audio Jungle.
भाळवणीत सापडला मृत अवस्थेतील बिबट्या. खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील घोलमळा रोडला असणाऱ्या शुभम धनवडे यांच्या विहिरीजवळ मृत अवस्थेतील बिबट्या आढळून आला. या घटनेमुळे भाळवणी परिसरासह खानापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. भाळवणी येथील शेतकरी संभाजी धनवडे हे विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी आले असताना त्यांना बिबट्या दिसून आला. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी ग्रामस्थांना बोलावले. ग्रामस्थांनी खात्री केल्यानंतर हा बिबट्या मृत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत वनविभागाला कळवण्यात आले आहे.
असं.
आज भाळवणी ते गोळमाळा येथे एक मयत बिबट्या मेल्याची खबर मिळाल्यावर आम्ही इथं आलो आहे. इथलं सगळं परिस्थिती बघून बिबट्याचे मोजमाप घेऊन आता पुढील कारवाईसाठी पोस्टमॉर्टम हे कारवाईसाठी आम्ही घेऊन विटाला.
किती वजनाचा अंदाज वगैरे काय त्याचा?
साधारण तीन ते साडेतीन वर्ष वयाचा बिबट्या येतो आणि नर बिबट्या.
नर नर
त्याचा आता हां पोस्टमार्टम करून पुढे कारवाई पुढील तपास आम्ही करू.
पोस्टमार्टम करून.
Audio Jungle.